Nilesh लंकेंची विधानसभेतली एक video क्लिप पाहिली तर त्या माणसाला मराठी वाचता येत नव्हतं. तो असं म्हणायचा, इकडच्या नळ्या तिकडं आणि तिकडच्या नळ्या इकडं टाकायच्या, हे गाव इकडं जोडलं आणि तिकडं जोडलं. आणि तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्ही विधान भवनात तुम्हाला प्रश्न मांडता येतो.
nagar दक्षिणेला ह्या पन्नास साठ गावांना साखळी योजना ही पूर्ण जर कोणी करणार असेल आणि पुण्यातील पुणे भागातील मातब्बर नेत्यांना कोणी टक्कर देणार असेल आणि ही योजना खेचून आणणार असेल तर ती एकमेव या nagar जिल्ह्यात विखे कुटुंब आहे आणि सुजयदादा विखे पाटील आहे.
आम्हाला असा गुंड खासदार नाही पाहिजे.
आणि नवीन कोणाला माहिती नाही, कोणतं काय करते हे खाली पडून वर्ष घेणार आहे असं ऐकतोय मी.
म्हणजे तुम्ही विरोधकांच्या prachar रॅलीत जरी हिंडल्या सर्वसामान्याची बाईट घेतली तर त्याला विचारलं ना, फक्त तुम्ही खासदारच विचारू नका, तुम्ही पंतप्रधानाचं विचारा, तुम्ही तुम्हाला सांगेल की देशाचे पंतप्रधान कोण होणार.
अं, भाजपकडून विद्यमान खासदार अं, Sujay Vikhe यांना तिकीट मिळाले आणि विरोधात शरद पवार गटाकडून Nilesh lanke यांना उमेदवारी भेटली. काय वाटतं?
आणि सुजयदादांचे भरपूर काम आहेत आणि एवढं मोठं हॉस्पिटलचे आपल्या nagar जिल्हा दक्षिण उत्तर म्हणजे सगळ्याच बाजूनी सगळ्याच लोकांना त्यांचा जबरदस्त फायदा आहे. त्याच्यामुळे इकडं सगळं त्यांचंच वातावरण आहे. आणि आमच्या गावात ती गावाच्या परिसरात सगळे काम आतापर्यंत नव्वद टक्के झालेले आहेत, किरकोळ दहा टक्के राहिले, ते पण पूर्ण होतील आता.
आता मी ऐकलं की विखे फाउंडेशनच्या माध्यमातून अं, तुम्हाला खूप मोठे सहकार्य लाभले.
पुतण्याला खूप मोठं सहकार्य मिळालं, कारण दुसऱ्या दवाखान्यामध्ये आम्हाला चोवीस तासात पन्नास हजार रुपये बिल भरावं लागलं आणि ते वीस पंचवीस हजारामध्ये आमचं दहा दिवस ट्रीटमेंट घेतली आणि पेशंट व्यवस्थित होऊन घरी आलं. आणि त्या बाबतीत खूप समाधान.
आता बघितलं गेलं तर अं, अशी चर्चा आहे गावामध्ये किंवा अं, nagar दक्षिणमध्ये गरीब आणि श्रीमंत याची लढाई सुरू आहे. हे खरं वाटतं तुम्हाला?
गरीब आणि श्रीमंत याची अं, लढाई तसं काही विषयच नाही आहे. आता जो काम करतोय तो खातोय, सगळं बाकी सारं व्यवस्थितच आहे, काही असं काही नाही. आणि गरिबांच्या हाताला बी काम मिळतंय, श्रीमंताला बी त्याच्या हिशोबाने त्याला कष्ट करावेच लागतात. असं काही गुरी नाही वाटत फार.
अं, आता आपण बघितलं आता तर केंद्रामध्ये अं, मोदी सरकार आहे, तुम्ही वयोवृद्धांसाठी, महिलांसाठी अनेक योजना आणल्या. या संदर्भात काय वाटतं?
आणल्यात ना योजना. दो- प्रत्येकाला दोन दोन हजार रुपये मिळते प्रत्येक शेतकऱ्याला. अनुदान. चांगलं आहे ना ते. त्यांची संचेतना ना ते. आणि आमची इच्छा आहे भाऊ, मोदीच येणार नाही.
लंके काय?
आमचं क- काम करणारा माणूस नको, दुसरा कशाला घ्यायचा?
अं, लंके चांगला ओळखीतो आम्ही, म्हणजे आज संबंध नाहीत पण ओळखीतो ना आता जाता येता तो ओळखीतो आम्ही, पण आमचे एवढे काय संबंध, जसे विकी दादा संबंध येतो पहिल्यापासून, तर ते त्यांचे आणि आमचे एवढे काय संबंध नाही. आणि ते कवा इकडे आलेले बी नाहीत कवा आम्हाला अजून, म्हणजे गावात तर आमच्या नाही आलेले अजून लंके.
मागील
ते सुद्धा माहित सुद्धा नाही. ते Nilesh lanke कसे आहे ते सुद्धा माहिती नाही अजून आम्हाला. आलं का लक्षात? पण अं, विखे दादाचं काम आहे ना, आता आम्हाला फक्त एक योजना राहिली, साखळा योजना. आम्हाला तेवढं पाणी सोडा म्हणजे तेवढी मोठी आशा आहे. बाकी सगळे कामं त्यांनी व्यवस्थित केलेले. हा ते- हा तेवढी साखळा योजना तेवढी त्यांनी पूर्ण करावा. हा, साखळा योजना शेतकऱ्याचा त्याच्यावर फार अवलंबून प्रश्न आहे. हा, तेवढा आमचा विश्वास आहे आणि ते करणारच आहे. काय त्यांनी आश्वासन बी दिलेलं आहे आम्हाला, काय करू काय तर त्यांनी केली पाहिजे, आश्वासन बी दिलेलं आहे. बाकी एवढीच आमची इच्छा आहे, बाकी दुसरं काय नाही. हा.
आता मागील पाच वर्ष खासदार म्हणून ते तुम्हाला लाभले, तर त्यांच्या ज्या खासदारकीच्या कामाला शंभर पैकी मार्क द्यायचे झाले तर किती द्याल?
नाही, त्यांना आता शंभर पैकी थोडस काम राहिलं तर ते नव्वद टक्के तर मार्क त्यांना मिळालेले. आलं का लक्षात? थोडं एक दहा टक्के राहिलेलं आहे, तेवढं योजना आता ते तर होणारच आहे. काय आता हे election मध्ये ते निवडून आले म्हणजे परत ही योजना होणारच आहे, काही काही राहणार नाही.
खासदार जो आपण निवडून देतो तो सुशिक्षित पाहिजे. गेल्याच्या नंतर निधी आणायचा कसा? आत्ता मी मागं त्यांची निलेश लंकेंची विधानसभेतली एक video क्लिप पाहिली, तर त्या माणसाला मराठी वाचता येत नव्हतं. तो असं म्हणायचा इकडच्या नळ्या तिकडं तिकडच्या नळ्या इकडं टाकायच्या, हे गाव इकडं जोडलं आणि तिकडं जोडलं. आणि तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्ही विधान भवनात तुम्हाला प्रश्न मांडता आले पाहिजे. मग असं गेलं ना, आणि त्यांचे बाईट तुम्ही जर पाहिल्या तर असे कट्ट्यावर बसून गप्पा मारल्यासारखे असतात. आणि हे loksabha म्हणजे काय, लोकांच्या हातात घेतलं आणि election घेतल्यावर काय होतं, तसं म्हणून जमत नाही. तुमची तेवढी कुवत पाहिजे, तुम्ही काम कसं करणार आहे याच्यावर तुमचा काहीतरी पुढचा फोकस पाहिजे. तुमच्याकडे विजनच नाही आहे ना, तुम्ही फक्त तुमच्या स्वतःच्या स्वार्थापोटी आलेले आहेत. याच्यात तुमचा जनतेचं काय मदत करायची तुम्हाला याच्यामागे त्यांचं काहीही नाही आहे, फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी येणं आणि आल्याच्या नंतर तुम्ही काम काय करणार आहे हे आत्तापर्यंत तुमची एक बाईट दाखवा मला. फक्त काय कामाचा बॅकलॉग मागं राहिले, पण काय काम राहिले, काय करणार आहे याचं तुमच्या मागे धोरण आहे का काही? तुम्हाला जर मराठी वाचता येत नाही म्हणल्याच्या नंतर तुम्ही तिथे जाऊन लोकसभेत काय करणार आहे? तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणार कसे?
अं, काका, आपण आपण आता बघितलं की अं, आपल्या एवढा पन्नास वर्षापासून राम मंदिराचा प्रश्न प्रलंबित होता, तो मोदी सरकारने मार्गी लावला आणि त्याच्या आनंद उत्सवासाठी खासदार Sujay Vikhe यांनी स्वखर्चातून डाळ आणि साखर वाटली सगळ्या मतदारसंघात, Nagar dakshin असो किंवा अं, नगर उत्तर असो, पण हे स्वखर्चातून, परंतु विरोधक आता त्या डाळ साखरेचं भांडवल करतात, यावर काय सांगाल?
विरोधक विरोध विरोध बोलणारच आहे आणि त्यांनी प्रसाद म्हणून ते वाटलं ना, ते राम रामाचा प्रसाद म्हणून प्रत्येकाला आहे.
मॅडम, आम्ही अ, गाव गावाच्या ठिकाणी राहणार आहे, खेडेगावात राहणारे माणसं आहेत. आमच्याकडं दिवाळी साजरी केली जाते, ईद साजरी केली जाते, प्रत्येक सण साजरा केला जातो. आता ईद अ, साजरी झाली तर आम्ही प्रत्येक मुस्लिम बांधवांच्या घरी शिरखुर्मा खायला गेलेलो होतो.
या नंदी बाबा.
आणि याच्यात जर ते आली, दिवाळी आली तर ते आमच्या घरी लाडू कारंजा खा खायला येतात. याच्यात जर आता प्रत्येक देवाचा सण म्हणा, रामनवमी म्हणा, प्रत्येक सण आम्ही साजरे करतो, एकत्रित साजरे करतो. आणि याच्यात तुम्ही आता जे राम मंदिराला तुम्ही प्रसादाचं वाटप केलं होतं, ते अख्ख्या देशात दिवाळी साजरी झाली की अं, एवढे पाचशे वर्षापूर्वीचे जो प्रश्न होता तो मार्गी लागला होता. आणि हिंदू हिंदूंच्या आता हिंदूमध्ये अठरा पगड बारा बलुतेदार सगळे आले, हा देश हिंदूंचा आहे, त्याच्यामुळे सगळ्या याच्यात जातीपाती आल्या.
ये ना वर.
तर हे सगळे एक दुसरी दिवाळी आम्ही साजरी केली. तर ह्या दिवाळीत जो प्र प्रसाद वाटप केला त्या प्रसादाची तुम्ही चेष्टा करता, त्याचं भांडवल करता, काही तर फक्त राजकारणासाठी. म्हणजे तुम्ही अं, जसे शरद पवार झाले, यांनी आतापर्यंत देवी यांची चेष्टा मस्करी केली स्वतःच्या राजकारणासाठी, तशीच हे आत्ताची जे आहेत हे सुद्धा जर तुम्ही आमच्या आस्थेसोबत खेळत असता, आमच्या भावनांशी खेळत असता, तर हे सरळ सरळ आहे की तुम्ही फक्त तुमच्या राजकारणासाठी आणि तुमच्या स्वार्थापोटी फक्त तुम्ही हे खासदारकीचं हे सगळं भांडवल करू राहिले ते, बाकी तुम्हाला जनतेचं काहीच घेणं देणं नाही. तुम्ही जर देवादेवतांची चेष्टा करत असताना, प्रसादाचा जर अपमान करत असता, तर तुम्हाला मी तर म्हणतो ही उभा राहायची पण तुमची लायकी नाही.
भाजपकडून विद्यमान खासदार Sujay Vikhe यांना तिकीट भेटले आणि विरोधात parner चे माजी आमदार Nilesh lanke आहेत, काय वाटतं?
Sujay Vikhe चांगले आमचे, कारण ते आम्हाला भेटतोय.
आणि
लंकेचं अजून पाहिलंच नाही चेहरा आम्ही, तर त्यांचा काही विषयच नाही. खासदार असून सहा तालुक्याचे खासदार असून त्यांनी छोट्या गावाला बी फिरलं का ते नवीन कोणाला माहिती नाही, ते ते काय करते, ते खाली पडून वर्षाचा जीव घेणार आहे असं ऐकतोय मी.
आता आपण बघितलं तर कोरोनाच्या काळात त्यांचं काम खूप चर्चेत.
ते सगळं फक्त कमवायसाठी होतं, त्यांचं नाटक होतं सगळं, सगळं लक्षात आलेलं आहे.
आता आपण बघितलं तर त्यांच्याकडून अशी कुठेतरी चर्चा होती की गरीब आणि श्रीमंत ही लढाई यांनी ह्या मुद्द्यावर लोकांना भावनिक केलं जातं, काय सांग?
ही loksabha आहे, गरीब श्रीमंत त्याच्यात काही नसतं, माणसावर खेळ गरिबाचा नाही विषय नाही.
मागील पाच वर्षाचं काम पाहिलं तर
भरपूर काम आहे इतक्याचं, भरपूर काम. सगळे खेडेगाव आहे सगळं, असं शहर टाईप दिसत गावात काम आहे. अजून अजून काम करून घ्यायचे आम्हाला नाही, ते काय करणार लंके साहेब काहीच करू शकत
काल मला असं कळलं की जनसंवाद यात्रा तुमच्या गावात आली होती, काय परिस्थिती होती?
नाही. पाहायला मिळाली नाही, ते ऐकायला भेटले नाही, आपण नव्हतो बी त्याच्यात, विषयच नाही, आम्ही इथं नव्हतो पण कल्पनाच नाही.
मग अं, जनसंवाद यात्रा जी आहे ती फक्त दिखाऊपणा होता.
ते कोणाच म्हणावं लागेल काय, इथं काही होतच नाही ना, नव्हतंच नाही तिथं. मी बऱ्याच जणांना सकाळी विचारलं,
परंतु सोशल media च्या माध्यमातून आज सगळीकडे त्यांची चर्चा आहे.
अहो media आहे, ते चालूच असते, पण ते शक्य नाही त्यांना कधीच. म्हणजे होऊन येणं शक्य नाही.
आता हे जे कोरोनाच्या काळात जे त्यांनी उभा केले, आता या कोरोनाच्या काळात Sujay Vikhe पण रेमडेसिवीरच्या माध्यमातून म्हणा किंवा बाकीच्या माध्यमातून प्रत्येक आमदार असेल, प्रत्येक खासदार असेल, त्यांच्या जिल्ह्यामध्ये, त्यांच्या तालुक्यामध्ये त्यांनी कोरोना सेंटर उभारणी होती.
मोठा आरोप आहे.
पण त्या रुग्णांची सेवा करून त्याचा दिखावा करणं एवढंच फक्त Nilesh लंकेंनी केलं. आणि त्यांच्या कोविड सेंटरमधून त्यांना जे येणार डोनेशन आहे हेच डोनेशन आपले खासदारकी वापरायचे, बाकी याचा काहीच विषय नाही आहे. आणि त्या parner एम I D सीमध्ये आत्तापर्यंत जवळजवळ निम्म्याच्या वरती सगळ्या कंपनी पळून गेल्या यांच्या भीतीने, कारण यांचे हप्ते गोळा करणारे यांचे, खंडणी वसूल करणारे यांचे, सगळे गोरगरिबांना त्रास देणारे यांचे, यांच्या विरोधात जरी prachar केला तर परमनंट असलेली पोरं यांनी कंपनीतून दमदाटी करून काढायला लावलेली.
भरपूर कमवलं.
आम्हाला असा गुंड खासदार नाही पाहिजे, सुशिक्षित पाहिजे. आणि जर कोणी खासदार झाले, खासदार झाल्याच्या नंतर ज्या माणसाला मराठी नीट बघून वाचता येत नाही तो पार्लमेंटमध्ये गेल्याच्या नंतर, तिथे लोकसभेत गेल्याच्या नंतर तो काय त्या प्रश्न एखाद्या त्यांना जर विचारला इंग्लिश, असं नाही की तुम्हाला मराठी बोलता येत नाही, तुम्हाला इंग्लिशमध्ये विचारल्याच्या नंतर तुम्हाला त्याचं ट्रान्सलेशन करता आलं पाहिजे, ते समजलं पाहिजे. आज युवा पिढीला सुशिक्षित खासदार पाहिजे, असा आम्हाला येडागबाळा आणि गुंड खासदार नको आहे. त्याच्यामुळे युवा पिढीचा कौल फक्त सुजयदादा विखेंकडे आणि भाजप पक्षाकडे, कारण आज पाचशे वर्षापासून आमच्या दैवत, संपूर्ण देशाचे दैवत म्हणून इथं श्रीरामांचं मंदिर झालं. आणि भाजपच्या माध्यमातून असं नाही की युवांना रोजगार भेटलेले तर आपल्या भारत देशावरती सीमेवर जो सैनिक काम करतो आज श्रीनगरमध्ये म्हणा, आता यांचे जे सुपुत्र आहेत ते सुद्धा आर्मीमध्ये, आणि त्यांना जरी विचारलं तर आर्मीमध्ये असणारा प्रत्येक जवान म्हणतो की आज ज्यावेळेस बी जे पी नव्हतं त्याच्या आधी आमच्यावरती जे कायदे कानून लागू होते आम्हाला पूर्ण आमचे रिस्ट्रिक्शन किंवा त्यांचे लॉ पूर्ण फॉलो करावं लागायचे. पण आज त्या ठिकाणी लहान लहान मुलं दगडं फेकायचे, त्यांच्यावर हमले व्हायचे, गोळीबार व्हायचा. पण आज जेव्हापासून बी जे पी सरकार आली तेव्हापासून एक कायदा एक कानून लागू झालं, तीनशे सत्तर आठला. त्याच्यानंतर आर्मीवाल्यांनी जे सुविधा भेटायच्या त्या सुविधेमध्ये खूप फरक पडला आहे. हायटेक वेपन्स भेटले तर आज त्यांना विचारायची गरज नाही. आज श्रीनगरमध्ये अशा ठिकाणी जिथं रोज दिवसेंदिवस बॉम्ब व्हायचे, दगडफेक व्हायची, आज त्या ठिकाणी एक दगड फेकायची कोणाची हिंमत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आमच्या सैनिकांचं जो रक्षण करणार आहे, आमच्या देशाचं रक्षण करणार आहे, असा आम्हाला पक्ष पाहिजे. आणि तो पक्ष बी जे पी आहे. आम्हाला खासदार सुजयदादा विखेच पाहिजे.
लोकसभेची nivadnuk सुरू आहे. अं, काय असतं खासदारकीची nivadnuk?
हा, मा- माहिती आहे ना.
खासदार कोण आहे?
सुजय दादा विखे.
काय वाटतं, काय होईल?
अं, सुजय दादा जर निवडून आले तर अजून कल्याण होईल आणि त्यांनी महिलांसाठी खूप म्हणजे चांगलं काही केलेलं आहे. आणि आम्हाला नाही का शनी शिंगणापूरला नाही, हे नाही, परत तिथं निशा लॉनला बरंच महिलांना बोलून त्यांनी आमच्याकडून म्हणजे बोलून आम्हाला त्यांनी बरंच म्हणजे आम्हाला चांगलं काही सांगितलेलं आहे. परत अं, म्हणजे ग- महिलांसाठी त्यांनी अं, मोदी सरकारने गॅस दिले, परत एस टीचा प्रवास अर्धा केला, त्याच्यामुळे महिला बाहेर पडल्या आणि चांगल्या सुविधा केल्या.
आता आपण बघितलं की बचत गटाच्या माध्यमातून आपल्या nagar जिल्- जिल्ह्याला चाळीस कोटी निधी अं, Sujay Vikhe यांच्या मार्फत आलेला आहे, तर याचा काही लाभ भेटला?
अं, आता मला तिकडं माझे म्हणजे म, वैयक्तिक येतं, पण मी आता इथं गावाकडं खोलले तर आम्हाला त्याचा फायदा भेटतो. म्हणजे सहा महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर आम्हाला त्याचा भरपूर फायदा फायदा आहे. आणि महिलांनी जर काही व्यवसाय केला तर त्याच्यासाठी बी फायदा आहे.
आता आपण बघितलं दुसरं उमेदवार आहेत Nilesh lanke, यांना ओळख-
त्यांना म्हणजे ओळखतो, आता त्यांनी ते कार्यक्रम ठेवला होता त्याच्या माध्यमातून, पण आम्ही सुजय दादांना जालू कोतकरच्या माध्यमातून त्यांना खूप जवळून ओळखतो, कारण त्यांचे नि- निशा पॅलेसला भरपूर कार्यक्रम होतात, आम्ही तिथंच राहिलोय, आम्हाला ते कायम बोलवते. त्यांचं म्हणजे नाही का महिलांसाठी काही काही योजना करतात, म्हणजे चांगले कार्यक्रम ठेवते.
अशी जी राजकीय फोडाफोडी अं, तर याचा काही परिणाम आता अं, या दोन हजार चोवीसच्या लोकसभेवर किंवा अं, जी तरुण पिढी आपल्यासारखी त्यांच्यावर काय होईल?
नाही, महाराष्ट्राने फोडाफोडीचं राजकारण चाळीस वर्षापासून या ठिकाणी महाराष्ट्राला फोडाफोडीचं राजकारण पाहत आलेलं आहे आणि याचे जनकच मूळतः शरद पवार आहेत. कारण स्वर्गीय वसंतदादा पाटलांना या ठिकाणी त्यांच्यावर पत्रकार परिषद घेऊन दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे हे शरद पवार आहेत. आणि त्यावेळेस पासून हे जे फोडाफोडीचं राजकारण आहे त्यावेळेस त्यांनी पुनर्स्थापन केलं, मुख्यमंत्री झाले, वेगवेगळ्या पक्षांना बरोबर घेतलं, वेगवेगळे पक्ष तयार केले आणि या ठिकाणी राज्याचं मुख्यमंत्रीपद वीस पंधरा ते वीस वर्ष भोगलं. आणि त्यामुळे हे सत्ताकारणाचं जे आज हे जे दिसतंय ते जुन्या पिढीला सगळ्यांना माहिती की शरद पवारांनी या ठिकाणी हे जे फोडाफोडीचं राजकारणात सगळ्याचे सूत्रधार शरद पवार आहेत. आणि मग आता हे जे नवीन दिसतंय, आता समजा देवेंद्र फडणवीस असतील, हे आमच्या तरुण पिढीतील नेते आहेत, त्यांनी जे राजकारण पेरून ठेवलंय त्याला ते आता उत्तर देत असतात. आणि हा बुद्धिबळाचा खेळ आहे, त्याच्यामध्ये या ठिकाणी कोणची सोपटी मारायची कोणची ठेवायची या ठिकाणी हे करावं लागतं. आणि निश्चितच या राजकारणामध्ये आजचं जे दिसतंय ते महाराष्ट्राला नवीन नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये राजकीय समीकरणं बदलत राहणार आहेत, परंतु या ठिकाणी सर्वसामान्याचे प्रश्न सुटले पाहिजे आणि सर्वसामान्याची कामं झाले पाहिजेत. आज जर आपण या ठिकाणी हे सगळं सरकार तीन पक्षांचं या ठिकाणी जरी चालू असलं तरी या ठिकाणी सर्वसामान्य हिताचे निर्णय या ठिकाणी त्यांनी भरपूर घेतलेले आहेत. म्हणजे तुमच्या मुख्यमंत्री सहायता निधीपासून सर्वसामान्यांना एस टीचा प्रवास असेल, तुमच्या पी एम किसान बरोबर सी एम किसानची पण यांनी योजना राबवली, शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा सहा हजार रुपये जमा केले. आणि भरपूर वेळेस हा प्रश्न या ठिकाणी कांदा निर्यातीचा प्रश्न चर्चेला जातो, परंतु दोन हजार दहा साली बारा साली अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तीस टक्के कांदा उत्पादन व्हायचं, परंतु आजची परिस्थिती अशी महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर टक्के कांदा उत्पादन होतं. आणि ज्यावेळेस दोन हजार दहा बारा साली कांदा उत्पादन महाराष्ट्रामध्ये व्हायचं तीस टक्के, त्यावेळेस कांद्याला मिनिमम दहा रुपयाच्या वर भाव होत नव्हता. आणि दोन हजार बारा साली मी स्वतः बारा तेरा साली मी माझ्या पाच गा गाड्या उकांडर फेकून दिल्या, कारण भरायला सुद्धा परवडत नव्हतं. मग आज मोदी सरकारच्या कालखंडामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार या ठिकाणी चोवीस पर्यंत आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र पंच्याहत्तर टक्के कांदा उत्पादनात पुढे गेलाय. आणि मग जर पंच्याहत्तर टक्के कांदा उत्पादन होत असेल आणि मग जर असं आपण जर म्हणत असू की या ठिकाणी कांदा उत्पादन जर अन्याय होते, तर मग हे पंच्याहत्तर टक्के कांदा उत्पादन झालं कशामुळे? या दहा वर्षामध्ये जर शेतकऱ्यांचे बंगले झाले असतील तर ते फक्त कांद्याच्या जीवावर झाले. या दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या कुठल्या मालाचे पैसे झाले असतील ते कांद्याचे झाले. आणि मग ही बाजार भावाची जी चढावड आहे, खाणारे पण हे आपले लोक आहेत जे शहरी भागात राहते ते आपलेच भाऊ भावकी भाऊबंद आहेत, आपलेच घरातली माणसं आहेत, त्यांचा पण कुठंतरी सरकारला विचार करावा लागतो, समतोल करावा लागतो की दरवेळेसच तुम्हाला पन्नास रुपये साठ रुपये शंभर रुपये किलोचा भाव भेटणार नाही. आज या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये आठ नऊ रुपये किलो कांद्याचा भाव असतो, परंतु आजची परिस्थिती आज अशी की पंधरा सोळा रुपये किलो आज भाव आहे. म्हणजे दहा वर्षाचं मार्केट जर मार्च महिन्यातलं पाहिलं तर सात रुपये आठ रुपये किलोच्या वरती कधी कांदा जात नाही, परंतु आजच्याला पंधरा सोळा रुपये किलोचा भाव आहे, सतरा आठ रुपये किलोचा भाव आहे. भविष्याच्या कालखंडामध्ये अजून हा भाव पुढे जाणार आहे. परंतु ही वस्तुस्थिती आज कसं आहे, आज दहा कामं झाली आणि एक काम नाही झालं तरी सर्वसामान्य माणूस हा ओरडतच असतो. म्हणजे आम्ही सुद्धा आज दहा दहा कामं जर गावामध्ये केली आणि एखादं काम एखाद्या गल्लीत नाही झालं तर ते येतातच. पण ही त्यांना भावना माहीत असते की बाबा ह्या माणसाने दहा कामं केली तर ती मतदानच्या वेळेस दिसती. आता महिनाभर ही सगळी चर्चा होणार आहे, ही चर्चा होत राहणार आहे, आज झालं तच झालं हे झालं, पण मताच्या वेळेस लोक बटणं हे बराबर दाबीत, कारण लोकांना माहीत असतं की बाबा हे काम झालंय आपलं, ही नाही होतं होईल, ही थोडी अडचण आहे. ही सगळी परिस्थिती शेतकऱ्यांना माहिती आहे. आणि दुधाच्या भावाची परिस्थिती अशी आहे की तुम्ही आता सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांचे चिलिंग प्लांट आहेत, त्यांचे चिलिंग प्लांट आहेत आणि कुठल्याही स्वमालकीच्या यंत्रणेवर सरकारचा ही नसते, कारण हे सगळे चि चिलिंग प्लांट जे आहेत हे डायनेमिक असेल, प्रभात असेल, मोठे मोठे जे चि चिलिंग प्लांट आहेत हे सगळे वैयक्तिक चिलिंग प्लांट आहेत. आणि मग ज्यावेळेस सरकारने भेसळ थांबवली, म्हणजे एका टँकरचे दोन टँकर व्हायचे, त्यावेळेस सरकारने त्यांचा गळा दाबायला चालू केलं की ही भेसळयुक्त दूध जी सर्वसामान्य खाते शहरी भागात आपलेच बांधव आहेत ते खाते, तर ही सरकारने ज्यावेळेस थांबवलं आणि जन्मठेपीचा प्रस्ताव विधानसभेत मांडला त्यावेळेस ही भेसळ थांबायला सुरू झाली. आणि मग ही जी एका टँकरची दोन टँकर व्हायची, हा जो डुप्लिकेट पैसा यांना हे करून भेटायचा तो पैसा कमी झाल्यामुळं मग आता सरकारचा गळा दाबायचा.
मग तुम्ही आमचा गळा दाबला तर मग आता शेतकऱ्यांचे भाव थोडेसे पाडायचे. आता सरकारने पाच रुपयांनी अनुदान या ठिकाणी दोन तीन महिन्यासाठी शेतकऱ्यांना दिलेलं आहे, हे सरकारने दिलेलं आहे. सरकारचा पैसा या ठिकाणी डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटवर येणार आहे. हा जो राहिलाय सत्तावीस अठ्ठावीस लिटरचा भाव, हा खऱ्या अर्थानं हा एक मोठं रॅकेट आहे. म्हणजे सरकार आता ही nivadnuk झाल्यानंतर शंभर टक्के त्याच्यावर चांगला उपाय काढून या ठिकाणी यांचा पण बंदोबस्त होईल. पण कसं असतं, वेळ द्यावा लागतो कुठल्या कृतीला. आता जर भेसळ थांबली असेल तर भाववाढीसाठी जी सरकार आता प्रयत्न करते, त्यामध्ये दोन महिन्यापूर्वी चौतीस अडतीस रुपये भाव होता, पण सरकारचं इंजेक्शन जरा थोडंसं या भेसळीवर जास्त बसलं, त्याच्यामुळे त्यांनी सरकारचा गळा चेपण्याचं काम केलं. कारण याचा इम्पॅक्ट हा निवडणुकीत पडत असतो, म्हणजे loksabha असेल विधानसभा असेल. मग आता शेतकऱ्यांची थोडीशी बॉम्ब बॉम्ब करायची, हे विरोधी कसं विचारण सरकार आहे बा तुमच्या विरोधात, पण हे शेतकऱ्यांना जाणीव आहे की बा हे भेसळी थांबल्या, या सगळ्या गोष्टी थांबल्यामुळे हेच लोकांनी भाव पाडले, याचा सुद्धा बंदोबस्त या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. आणि निश्चितच शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी सर्वसामान्य सुद्धा न्याय भेटणार न्याय भेटणार आहे.
या संदर्भात बोलायचं झालं तर आता तुम्ही तरुण आहात, तर सोशल media जे हवा असते ती रिअल मध्ये असते का?
नाही, आता झालं पाहिजे झालं तर वास्तविक काम आणि जे आता Nilesh lanke जे स्वतःला म्हणतात मी दोन लाखांनी निवडून येणार आहे, तर दोन लाखांनी नाही तर चार लाखांनी सुजयदादा विखे निवडून येणार आहेत. आणि केलेल्या कामांचा हा असा एखाद्या गरिबाला मदत केली आणि त्याचा फोटो काढून सोशल media वर टाकणं हे फक्त स्वार्थापोटी राजकारण करणं आहे. तुम्ही जर एखाद्याला मदत करता तुम्ही निस्वार्थी करा. आणि ते आता स्वार्थापोटी ज्या पक्षात गेले ते शरद पवार, त्या शरद पवारांनी आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये फक्त तोडाफोडीचं आणि जातीपातीचं राजकारण केलेलं आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावून दिलेले आहेत. ते फक्त आत्तापर्यंत त्यांच्या तोंडून एवढंच वाक्य आलेलं आहे की हा देश, हा महाराष्ट्र, हा देश शाहू फुले आंबेडकरांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आत्तापर्यंत त्यांच्या तोंडून आलं नाही. छत्रपतींच्या नावाखाली त्यांनी आत्तापर्यंत राजकारण केलं आणि ज्यावेळेस त्यांच्या पक्षचिन्हाचं पक्षाचं चिन्ह त्यांना घोषित करायचं होतं त्यावेळेस ते गड रायगडावरती गेले होते. तर त्यांना विचारलं असता ते म्हणले चाळीस वर्षातून आलो मी. त्या अभिमानानं सांगणारा हा असा कलियुगातला अफजल खान आम्ही त्यांना म्हणतो, कारण की चाळीस वर्षात तुम्हाला आत्ता छत्रपती आठवली, याच्या आधी तुम्हाला कधी छत्रपती आठवली नाही. छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा नाही, संभाजी महाराज धर्मवीर नाही, असे त्यांचे वाक्य येतं. आणि त्यांचे वाक्य असे पण आहेत की तुम्ही आम्हाला तुम्ही मंदिरात जाऊन देत नाही, तुम्ही ज्या मूर्त्या घडवल्या, तुमची तुम्ही ज्या मूर्त्या घडवल्यात त्या मूर्त्यांचे बाप तुमच्या देवांचे बाप आम्ही इथं, असे त्यांचे हे वाक्य येतं. आम्हाला असा दुटप्पी माणूस आणि कपटी माणूस आणि जातीपाती राजकारण करणारा माणूस या महाराष्ट्रात नको आहे. आम्ही त्या पक्षाला किंवा त्यांच्या उमेदवाराला अजिबात मत करणार नाही. आणि सोशल media च्या माध्यमातून म्हणा किंवा युवा पिढी जी आहे ती एकदम सशक्त झालेली आणि सुशिक्षित आहे, त्याच्यामुळं आपल्या धर्माचं पालन आणि आपल्या शेतकऱ्यांचं म्हणा किंवा युवा पिढीचं म्हणा रोजगार देण्यासारखं कोणचं आहे हे आज आम्हाला प्रत्यक्ष दिसतंय. त्याच्यामुळे आमचं मत आणि आमचं कौल आहे ना फक्त बी जे पीकडे राहील. आम्ही दुसऱ्या कोणत्याही पक्षाला मतदान करणार नाही. आणि सोशल media च्या माध्यमातून तुम्ही किती prachar करा, काही करा, तुमचे कामं फक्त सातत्यामध्ये जर पाहिलं यांचे ऐंशी टक्के फक्त कागदावरच काम येतं आणि थोडक्यात जर पाहिलं तर फक्त वीसच टक्के यांनी कामं केले असतील, बाकी सगळे कागदावर आहे. म्हणजे रोड कागदावर आहे आणि तसे पैसे पैसे खिशात टाकलेले आहेत, असे काम आहेत.